म्हणजे 4:20 झालेत आणि हे मंडळी भांडूपचा नजारा आहे, तुम्ही इथे पाहताय. माझ्या घराच्या बाहेरची बाजू आहे सर्व, खिडकीमधून आम्ही सर्व बघतोय. आता मी वरच्या रूममध्ये आहे, तर बघा एकदम वातावरण चेंज झालेलं आहे. सर्व अशी हवा सर्वीकडे असं मळकट असं झालेलं आहे, सर्व माती आणि धुरळा उडलेला आहे. तर आताचं टायमिंग तुम्हाला मी सांगतो, हे बघा इकडे बघा, 4 वाजून 20 मिनटं. आयुष पण इथंच आहे. जस्ट आयुष आता आपण इथं आलो ना, हां, आणि तेव्हा असं काहीच नव्हतं आणि आता बघा एकदम कसं प्रदूषण झालं एकदम.
हा. नाही, टेंभीपाडा साईड, टेंभीपाडा साईड पुढे तिकडून सगळीकडे झाले.
आणि असं वातावरण कधीच झालेलं नाही आहे. तर एकदम मळकट झालेलं आहे, प्रदूषणसारखं झालेलं आहे. तर एकदम भयानक असं वाटतंय बघा, एकदम भयानक वाटतंय. हा आयुष, काहीतरी वेगळंच वातावरण, काहीतरी जसं कधी कधी
हा, असं मोठा एकदम, असं एकदम मोठे ते भवंडर येतं ना हवेचं, तसं.
आहे ना. तर बघा हे असं वातावरण आहे. ही व्हिडिओ आपण लवकर अपलोड करू. या तुम्हाला भारना पण दाखवतो.
हा, एकदम बाहेर सीन झाले.
हे बघा भरपूर असा वारा सुटलेला आहे बघा. वर्षाने परी खालती आहेत, पण जाऊया खालच्या रूममध्ये. वर्षा कुठे आहेस?
ठीक आहे इकडे.
हे बघा इकडून मजा घेत आहेत. हे बघा कसं वातावरण झालं असं एकदम मळकट ग.
हा, हे मे महिना सोडून असं वाटतं जून महिना चालू आहे.
अरे कसला अजून मला एवढं घाण थोडी होते. हे बघ, एवढी माती बिती थोडी असते इथे. हे बघ किती मळकट झाले ते बघ.
होय,
बापरे, बघा समोर ना बिल्डिंग दिसत नाहीयेत.
तरी पूर्ण माती माती नुसती उडते.
हा बघा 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 कचरा उडतोय. हा बघा हा बघा, हे सर डोंगरावरची माती बिती उडली आहे वरच्या ही सर्वी.
हम्म.
तर हे बघा समोरचा नजारा आहे बिल्डिंगच्या इथला. तर कुठल्या बिल्डिंग सुद्धा दिसत नाहीये. ही आपल्या बिल्डिंगला जवळ आहे, तर ह्या जवळचे टावर फक्त दिसत आहेत. बाकी तुम्ही LBS रोडच्या पण बिल्डिंग दिसत नाहीयेत.
टेंभीपाडा साईड हा,
हा
टेंभीपाडा साईड पासून सगळीकडून आले ते.
तर पूर्ण एकदम मळकट वाटतंय रे एकदम.
हम्म.
कॅमेरामध्ये इथे क्लिअर वाटतंय, पण इथे पण माती उडले.
तर हा नाही नाही, थोडंसं वातावरण जरा हे
इथे पण कॅमेरामध्ये
ए, पत्रा उडून गेला, पत्रा उडाला, पत्रा उडाला.
झालंय. हा बघा पत्रा उडला, पत्रा उडला, पत्रा उडला. भांडूप करा नो, सावधान.
हवा काय इथेच पडला खाली.
कुठे
आईला सोनूचा पत्र पडला.
हो काय हो,
इथं पत्रा उडलाय
कुठे पत्रा
खाली, ते पत्र पडलेलं आहे, पडलेलं आहे खाली इकडे.
कुठे आहे ना?
बापरे.
आणि एकदम कसं एकदम पिवळट झालं ना वातावरण, कसं तरी एकदम विचित्र वेगळंच काहीतरी.
माती उडले माती.
आता ऊन पडलेलं होतं.
आता ऊन पडलं, मी 4 वाजता आलो तेव्हा ऊन पडलं होतं.
हा.
तो पोरगा बसला तिकडे, पडलं ते पत्र.
बघा बाबा आता घरात बसा, हे सर्व जाऊन द्या.
ते हलतंय. ए उठा, ए परी इकडे.
अरे बाप रे, हे बघ कसं वाटतंय बघ कसं विचित्र.
होय.
आणि वर्षा मॅडम इथे शूटिंग करते. काय वर्षा? तर बघा मंडळी हे आपलं भांडूप आहे.
मे महिना की जून महिना आहे?
ते पक्षी बघ पुढे.
अरे उठा उठा, कदम उडाल तुम्ही.
अरे गबास ओरडतेच काय, ते पक्षी पण पुढे जात नाही येत.
हा,
ते पक्षी पण बघा हवेने.
तेव्हा दिसले दिसले
होय, दिसतच नाही.
कुठे गेले?
कुठे गेले रे?
हे बघ, हे बघ, ते बघ, ते पक्षी पुढे जात नाहीत बघ, ते बघ दिसले.
माझ्या दिसतच नाही पक्षी.
म्हणजे एवढा वरती वारा आहे, बापरे.
तुमच्या बाहेर पक्षी दिसत नाहीत.
अरे ते बघ, ते बघ ना उलटे.
माझ्या मोबाईल मध्ये पक्षी दिसत नाही. हे फिरायला पडली काय?
अरे बापरे, नाही नाही, ते बघ ना, ते बघ, त्यांना हवेचा प्रेशर एवढा आहे की त्यांना पुढे जाताच येत नाहीये.
त्यांना हवेने हवा आहे, हवा आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे पण बघ. अरे बापरे, ते बघ किती माती उडली. हे सगळं कंस्ट्रक्शन लाईनचं कुठं काम चाललंय ना बिल्डिंगचं, तर सर्व हे रेती सिमेंट वगैरे सगळं उडलेलं आहे एवढं.
हा, ती सर्व रेती बिती माती सर्व उडाली.
पाणी उडलं अंगावर.
हे मला वाटतं कुठंतरी ना असं चक्रीवादळ आलेलं आहे ज्या ठिकाणी. हा,
हो,
तो बघा त्या साईडून तो बिल्डिंग पण दिसत नाही.
बिल्डिंग अजिबात दिसत नाही.
अरे कुठेतरी मला वाटतं कोणीतरी असं रॅबिट बिबिट माती ठेवली असणार ना कोणी बिल्डिंगची, तर त्या ठिकाणी असं चक्रीवादळ आलं असणार आणि त्या चक्रीवादळमुळे सर्व ही माती वरती उडलेली आहे.
हा, ती उडाली.
खिडकी बंद करून ठेवा, साफसफाईचं टेन्शन नाही.
चला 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 घराच्या आत चला, चला चला घराच्या आत चला, खिडक्या बिडक्या बंद करा, दरवाजे बंद करा, चला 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 चला, शो संपला, चला. हो जावा तुम्ही पण घरात, दरवाजे बंद करा, धूळ बीळ सगळी उडेल ना घरात. देव का मंडळी, बापरे. चला भांडुपकरांनो जरा काळजी घ्या, वातावरण खराब आहे.